नमस्कार, Lakshmicha paulaniमध्ये आज आपल्याला असं पाहायला मिळणार, सकाळी सकाळी अद्वैत हा कलासाठी नाश्ता घेऊन आलेला असतो आणि आतमध्ये आल्यानंतर त्याला कला रूममध्ये दिसत नाही. मग कुठे गेली तर बाथरूममध्ये थोडासा पाण्याचा आवाज येऊ लागतो. मग तो विचार करतो, अच्छा बाथरूमला गेले असेल. मग तो नाश्ता तो टेबलवर ठेवतो आणि खूप वेळ झाला तरी ती बाहेर येत नाही म्हटल्यावर तो घाबरतो, हिला चक्कर वगैरे आली, ही बाथरूममध्ये पडली असेल तर, असं काय काय विचार करतो आणि मग तो बाथरूमचा दरवाजा ठोठवायला सुरुवात करतो आणि तो हाक मारू लागतो की खरे खरे तू बरी आहेस ना? तर ती तिकडनं होकार देते की मी बरी आहे, थोड्या वेळात मी बाहेरच येणार आहे, थांब थोडा वेळ. तरी तो त्याचं मन बेचैन होत असतं तर तिथेच उभा राहतो आणि म्हणतो आपण इथूनच गप्पा मारूया ना, मला खूप भीती वाटते, तू आतमध्ये एकटी आहे म्हटलं. मग ती त्याला म्हणते काय बावळटसारखं करतोयस रे तू, अरे मी आहे व्यवस्थित, मी येईलच थोड्या वेळात बाहेर, आता बाथरूममध्ये पण जाऊ देत नाही, इथे पण तुला गप्पा मारायच्या सुचू राहिल्या. मग तो तिला बाहेर बोलवतो. ती बाहेर आल्यानंतर त्याला म्हणू लागते, तुझं ना जरा जास्तच होऊ राहिलं आहे, अति करतोयस तू, एवढी काळजी का करत आहे माझी, मी बरी आहे एकदम ठणठणीत, मला एवढं काही झालेलं नाही, अरे माझ्या मागे मागे करू नको एवढा. इकडे मात्र आता काजलची तयारी चालू असते. तिला पंजाबी ड्रेस छान प्रकारे तिची सगळी तयारी तिची आई करून देते. ती आईला विचारत असते काय झाले तुम्हाला एवढं का तयार करते, पण तिची आई तिला एक शब्दही सांगत नाही, फक्त गप्प उभं राहायचं, मी जसं जसं सांगेल तसं तसं करायचं, मला जास्त आवाज केलेला चालणार नाही, अशी धमकी आता इथे तिची आई तिला देते आणि फक्त गपगुमान मी जसं करेल तसं सांगायचं, सांगेल तसं करायचं असं सांगत तिला ती बाहेर हॉलमध्ये घेऊन जाते. आणि थोड्याच वेळात तिथे पाहुणे येणार म्हटल्यावर ती तयारच असते. तितक्यातच थोड्या वेळात जी बाई विवाहस्थळ आणते ती बाई ती एका बाईला घेऊन आलेली असते. मग त्यांचे छान प्रकारे स्वागत करून इथे संगीता त्यांना बसायला सांगते आणि काजलला आतमध्ये जाऊन पाणी घेऊन येतेस का असं सांगू लागते. मग काजलला काही कळेना ह्या बायका कोण आल्या आहेत म्हणून. मग ती त्यांच्यासाठी पाण्याचा ग्लास आणण्यासाठी आतमध्ये जाते. इकडे मुलीला पाहिल्यानंतर ती बाई सांगू लागते की हीच ती मुलगी आहे जिच्यासाठी स्थळ आपण आणलेलं आहे. त्या मुलीला डोळे भरून इथे नवरदेवाची आई पाहून घेते आणि खरंच मुलगी खूप सुंदर आहे असा निरोप देते. आणि मुलगी सुंदर आहे म्हटल्यानंतर आता काहीच ह्या बाजूनी नकाराची इथे आशाच नाही, इथे सगळ्यांना होकारच आहे असं नवरदेवाकडनं होकार आल्यानंतर संगीताला खरंच खूप छान वाटतं. तुमची मुलगी खूप सुंदर आहे एवढं कौतुक इथे विवाहस्थळा आणणारी बाई करू लागते. तुमच्या मुली प्रामाणिक सुंदर किती छान दिसतात, ही तर एकदम चवळीची शेंग दिसतेस. आणि नवरदेव आहे ना तो कॅनडाच्या एका कंपनीत कामाला आहे, तिथे त्याला चांगला पैसा मिळतो आहे, चांगली नोकरी आहे, त्याच्या बायकोने काम करावं अशी त्यांची इच्छा नाही. मुलीला घेऊन तो कॅनडाला जाणार, तिकडे सेटल राहणार आहे. आणि हे स्थळ आता नवरदेवाकडाच्यांना सगळ्यांना मान्य आहे. थोड्या दिवसातच नवरदेव वापस आला की मग आपण त्यालाही बघायला आणू आणि लवकरात लवकर सगळं काही उरकून टाकू. संगीतालाही हे सगळं मान्य असतं आणि ती लगेचच होकार देऊन टाकते.
पुढे आपल्याला असं पाहायला मिळेल की दोन्ही बाजूने होकार आल्याचं कळतंच दोघीजणी एकमेकींना गोडधोड देतात आणि लवकरच माझा मुलगा आला की मी त्याला घेऊन येईल आणि पुढची बोलणी करूया असं म्हणत नवरदेवाची आई आता तिथून निरोप देऊन निघालेली असते आणि ते बाहेर सोडवायला संगीताई जाते. आतमध्ये आल्यानंतर तिच्या आईला ती विचारू लागते, आई तुझं नक्की काय चालू आहे? तेव्हा आई तिची तिला रूममध्ये घेऊन बसवते आणि सांगते की मी जे जे सांगाल तसं तसं करायचं, इतके दिवस तुझं मी ऐकलं, आता मी तुझं काही ऐकणार नाही, गपगुमान मी सांगाल तिथे लग्न करायचं आणि तिथं नीट निघून जायचं, मला आता तुझी काहीच इथे मनमानी चालणार नाही आणि तुम्हाला काही सांगूही नको, अशी धमकी देऊन तिची आई बाहेर गेलेली असते. इकडे कलाला नाश्ता घेऊन आलेला असतो ना अद्वैत, तो तिला खायला देत असतो. आता अगोदर ना जेवणाआधीची गोळी घे म्हणत तो तिला पाणी देऊ करतो, पाणी मग कला पिऊ लागते आणि तिला ठसका येत असतो, खोकला येत असतो आणि तिची काळजी घेत तिथे अद्वैत थांबलेला असतो आणि ती नंतर इडली खायला सुरुवात करते. त्यावेळेला सांबर हे झणझणीत असल्यामुळे तिला ठसका येतो, खोकला येऊ लागतो, डोळ्यातनं पाणी टपटप पडायला लागतं. हे पाहिल्यावर अद्वैत इतका घाबरतो, लगेच ती पाणी देऊ करून तिची जी वाटी असते ना सांबरची उचलून घेतो. इथे आता कला म्हणते मला खायचं आहे, किती दिवस झाले चमचमीत तिखट असं काही खाल्लेलं नाही, मला आवडतं ना खायला, पण खाऊ दे. तर तो म्हणतो नको, तुझी तब्येतीची काळजी तुला नसेल पण मला आहे, तुझे पथ्य पाणी मला डॉक्टरांनी पाळायला सांगितले ना, मग तुला तिखट नको, तुला त्रास होईल, त्यापेक्षा ना तू फक्त चटणीसोबतच इडली खा. तिथे ती म्हणत असते तू ना माझी हल्ली जास्तच काळजी घेऊ लागले, मला कळत नाही काय झालं आहे, पण नक्की काहीतरी तुझ्या डोक्यात शिजत आहे, त्याच्यामुळे तू इतकी काळजी करतोयस ना, सांग मला काय चाललं आहे तुझं, नाही तर मला सांबर दे खायला, असं म्हणत ती त्याच्याकडे सांबरची मागणी करते. आणि तो तिला म्हणत असतो नाही एवढं तिखट लागतंय तरी तुला खायचं, तुला नाही समजत तरी पण तुला खूप त्रास झाला तर मला तुला त्रास झालेला चालणार नाही, कारण त्याला ते क्षण आठवतात. इथे गुरुजी सांगतात की वेळ आणि काळ कधी घाला घालेल कधी बदलेल सांगता येत नाही, त्यापेक्षा काळजी घ्या. मग इथं गुरुजींनी काळजी घ्यायला सांगितल्याप्रमाणे सारखी काळजी घेत असतो कलाची अद्वैत. इथे रोहिणी भेटायला जाते तिच्या मुलाला, तिथे जाऊन त्याला ती पैसे देते. पैसे देऊन ती आता पुढचा प्लॅन सांगू लागते की माझा असा प्लॅन आहे की आपण आता ह्या चांदेकर घराण्यातल्या सगळ्यांना खूप त्रास द्यायचा. आता त्रास म्हणजे नक्की काय करायचं असा प्रश्न राहुल विचारतो. त्यावेळी ती म्हणते माझा इतका संताप होतोय, माझेच वडील माझ्या बाबतीत भेदभाव करतात, सुनांना चांगलं जवळचं मानतात आणि मला नाही, आणि तुलाही त्या अद्वैतने नेहमी टाचेखाली ठेवलं, तुला कधी वरच डोकं काढू दिलेलं नाही, सगळं बिझनेस त्याच्या हातात ठेवला आणि तुझा कधीही त्याने वरती उद्धारही करू दिलेला नाही. ह्या गोष्टीने मला खरंच खूप त्रास होतो, पण आता मी एक गोष्ट ठरवली आहे, चांदेकरांना आसुसून आसुसून मारणार आहे मी आता, त्यांच्या असा जीव आवळणार मुठीमध्ये की त्यांना मरूही देणार नाही आणि धड जगूही आनंदाने देणारच नाही, असं म्हणत ती त्या प्लॅन सांगू लागते. तर मुलाला प्लॅन काय तर प्लॅन असा आहे की कला, अद्वैत आणि सरोज ह्या तिघांमध्ये वेगवेगळ्या प्रकारची फूट पाडायची. तिघांमध्ये फूट पडले की ते तीन दिशेला जाणार आणि त्यांचा फायदा आता आपण इथे करून घ्यायचं. आपण असे प्रयत्न करायचे की ते त्या तिघांमध्ये कंटिन्यू भांडणच झाली पाहिजे, त्यांच्या समीप झालाच नाही पाहिजे. त्यांच्या भांडणाचा फायदा लाभ आपल्याला होणार हे 100% असा इथे आता तिने प्लॅन केला आहे. आता सरोज वहिनीने ज्या ज्या चुका या अगोदर केल्या आता त्या सगळ्या कला आणि अद्वैतसमोर ठेवायच्या. मग सरोजला कला अद्वैत माफ करणार नाही आणि मग त्यांची भांडणं अधिकाधिक वाढत जाणार. असा सगळा प्लॅन चालू असतो इथे रोहिणीच्या डोक्यामध्ये. आता रजनीही घाबरलेली असते. रजनीला सारखं दिवसभर भीती वाटल्यासारखं वाटू लागतं. मग ती ना आबांशी गप्पा मारण्यासाठी त्यांच्या रूममध्ये जाते. आबा तिथे निवांत बसलेले असतात विचार करत. आबा मग तिला पाहिल्यानंतर विचारू लागतात, काय झालं, तू एवढी काळजीत का दिसते? तर ती सांगू लागते की मला खरंच खूप घाबरायला होते, भीती वाटते. जेव्हा आपण भीती वाटते तेव्हा आपल्या घरावर काही ना काही संकट दरवेळेला येतच असतं, तसंच वाटते मला आज. मग आबांचं म्हणणं असतं की तू ना तुझं मन शांत ठेव, काहीच होणार नाही. आता देवावरती आपण सगळा विश्वास ठेवू, देवाचं नामस्मरण करू आणि सगळे संकट दूर होतील. इथे मात्र रोहिणी संकटांवर संकट आणण्याची तयारी करत आहे. इथे तिने तो माणूस बोलवला आहे ज्याला सरोजने दुकान जाळण्याचं काम दिलं होतं आणि तो माणूस इथे आता येऊन कलाशी बोलण्याचा प्रयत्न करणार. आता कलासोबत इथे प्लॅन करत आहे रोहिणी. आता रोहिणीचं म्हणणं असतं की हिने खाली हॉलमध्ये यावं, मग तो माणूस त्याच वेळेला तिथे येणार आणि आपला प्लॅन यशस्वी होणार. ती रूममध्ये राहिली, इकडे कला त्याला भेटलीच नाही आणि तिने काढून दिलं त्या माणसाला. तर मग इथे रोहिणी रूममध्ये ह्या दोघांच्या गप्पा मारू ऐकू लागते. खरं तर कला म्हणत असते, मी रूममध्ये बसून बसून कंटाळले, आपण ना खाली हॉलमध्ये तरी चक्कर मारायला जाऊया. असं काही डॉक्टरने सांगितले का एकाच रूममध्ये बसून राहा, हॉलमध्ये जाऊ नका, किचनमध्ये तू जाशील म्हणून इथे एक अद्वैत तिला नकार देत असतो खाली जायला. पण ती म्हणते प्रॉमिस मी नाही जाणार, नाही जाणार, पण मला खाली पाय मोकळे करायला तरी नाही. आता रोहिणी इथे लगेच केविलवाणं तोंड करून रूममध्ये येते आणि म्हणते, अरे अद्वैत का रे तू तिला खाली जाऊ देत नाहीस? अगं अरे तिचं मन घरात बसून बसून कंटाळून जातं ना, खाली आली तर ती दोन चार गप्पा मारेल, तिला बरं वाटेल, चल बरं. आता मी तुझं पण काही ऐकणार नाही, तिला फक्त खालीपर्यंतच तरी नेते मी, आणि बाहेर कुठे थोडी जायचं आपल्याला, आपल्याच घरामध्ये काय हरकत आहे थोडंफार इकडची तिकडे हालचाल करायला. तिला एवढं खाली आपण एकाच ठिकाणी बसून ठेवलं तर तिला किती आजारी पेशंटसारखं असलं वाटू लागेल. मग इथे तो माणूस आलेला असतो, मला कला मॅडमला भेटायचं आहे, महत्त्वाचं काम आहे असं सांगू लागतो. आता मॅडम आजारी आहे, त्यांना भेटू शकणार असं जेव्हा कामवाली सांगू लागते त्याच वेळेला तिथे कला आलेली असते खाली. आता कलाला पाहून तो माणूस पाहिल्या पाहिल्या ती म्हणू लागते की तुम्ही इथे दरवेळेला तोंडवर करून का येतात, मी तुम्हाला किती वेळा नकार दिला यायला, आणि निलजऱ्यासारखं कशाला तुम्ही दरवेळेला तोच तोच विषय काढत असतात. पण त्याचं म्हणणं असतं की तुम्ही मला ते दुकान विकाच, त्या दुकानाची जागा खरं तर काही लोकांना नकोशी झाली आहे, काहींना हवी आहे. काही काही लोक तर असं पण म्हणायला लागले की ती जळलेलं दुकान आहे, अपशकुनी आहे, त्याला भावसुद्धा चांगला मिळणार नाही, पण तरी मी घ्यायला तयार आहे. बघा तुम्ही म्हणा मला ते दुकान विका असं म्हणू लागते. त्यावेळेला कला म्हणते मला ते दुकान विकायचंच नाही, तर तुम्ही कितीतरी वेळा विचारतात निलजऱ्यासारखं आणि दरवेळेला मी तुम्हाला नाही नाही म्हणत असते, तरी तुम्हाला तेच दुकान पाहिजे आहे. आणि तुम्हीच तर म्हणता ना ते अपशकुनी आहे, आता ते जळले वगैरे, तर त्या अपशकुनी दुकानाला कोण घेईल, मग मला विकायचंच नाही, तुम्ही का हट्ट करताय? तर तो माणूस म्हणतो का बरं मी घ्यायला तयार आहे, तुम्ही विचार करा, मी चांगले पैसे देईल, मला हवं आहे ते दुकान. आता इथे ती जेव्हा म्हणते मी त्या दुकानाला विकणार नाही, तुम्हाला देणार नाही, मी माझ्या घरच्यांसाठी त्या जागेवर काहीही करू शकते, मी तेच करेल, मी तुम्हाला दुकान विकणार नाही. इथे तो माणूस सांगतो घरचे कोणते घरचे? ज्या घरच्यांनी तुमचं दुकान जाळलं ते तुमचे घरचे का? त्यांच्यासाठी तुम्हाला त्या जागेचं काही करायचं आहे? आता इथे प्रश्न पडतो तिला की तुम्ही असं का म्हणताय ह्या लोकांनी दुकान जाळलं, कोणत्या लोकांनी दुकान जाळलं आणि तुम्ही हे असं कोडवर्डमध्ये का बोलताय? त्यावेळेला तो म्हणतो जाऊ द्या, जे आहे जे होतं ते होतं, पण आत्ता माझी इच्छा आहे की तुम्ही ते दुकान विकावं, नीट विचार करा, मी ते दुकान घ्यायला कधीही तयारच आहे, मला तुम्ही कॉन्टॅक्ट करा, मला आवडेल त्या दुकानाची जागा घ्यायला, असं म्हणून तो तिथून निरोप देतो आणि मग बाहेर जायला निघतो. इथे कला मात्र विचारात पडते की हा माणूस सारखा म्हणत होता की ते दुकान अपशकुनी आहे, पण त्या दुकानाला जाळायला आपल्या घरच्यांनीच कोणतरी काम दिलेलं होतं. आता हा काय प्रकार आहे, त्याला माहिती होतं वाटतं कोणी आपलं दुकान जाळले. मग इथे अद्वैत म्हणतो मी त्याला जाऊन विचारतो, तू मात्र घरातच थांब, स्वतःला त्रास करून घेऊ नको. इथे कलाची तब्येत आता बिघडू लागते. आता अद्वैत त्या माणसाला शोधायला बाहेर जातो, त्या माणसाची बोलण्याचा प्रयत्न करतो, तो माणूस खरं सांगत नसल्यावर तो मारण्यासाठी हात वर करतो. लगेचच तो माणूस हात जोडतो आणि म्हणतो मला मारू नका, मी सगळं काही तुम्हाला सत्य सांगतो. तुमच्याच घरातल्या माणसांनी ही सुपारी मला दिली होती की ते दुकान जाळायचं आणि लवकरात लवकर ते विकत पण घ्यायचं. अद्वैत म्हणतो आम्ही असं आमच्या घरातलं कोणीही करणार नाही, तुम्ही खोटं बोलताय. तर तो माणूस म्हणतो नाही, मी खोटं नाही बोलत आहे, मी सत्य सांगतो आणि सत्य हेच आहे की तुमच्या आईने म्हणजे सरोजनेच मला हे दुकान जाळायला सांगितलं होतं. आता इथे कला रडत असते, सरोज घरात घुसल्या घुसल्या पाहते कला रडते, काय झालं म्हणून ती प्रश्न करू लागते. आता कला सांगू लागते की माझं दुकान कोणी जाळलं होतं त्या माणसाला माहिती आहे. त्या माणसाला विचारण्यासाठी आता अद्वैत तिकडे गेला आहे. हे ऐकल्यावर खरं तर सरोजच्या पायाखालची जमीन सरकते, कारण सरोजनेच हा पराक्रम केलेला आहे आणि त्या व्यक्तीने आता सरोजचं नाव पण सांगून टाकलेलं आहे म्हटल्यावर तर आणखीनच जास्त टेन्शन इथे अद्वैतच्या आईला येऊ लागतं. आणि पुढे आपल्याला हेही पाहायला मिळेल, ज्या वेळेला त्याला कळतं की हे सगळं त्याच्या आईने केले, त्यावेळेला तो म्हणतो तू इतकी खालच्या थराला जाशील एवढं मला वाटलं नव्हतं, मला दरवेळेला वाटायचं कलाच खोटं बोलते, पण तू माझ्याशी खोटं बोलून माझा विश्वास गमावला, इथून पुढे तू माझ्याशी बोलायचं नाही, आपण बोलायचं बंद करून टाकू. असं म्हटल्यावर खरंच खूप मोठा धक्का इथे सरोजच्या आईला अद्वैतच्या आईला बसतो आणि अद्वैत सोबत आता ती रूममध्ये जाते आणि कलाला सगळं काही सत्य सांगते. तिने हे सगळं का केलं तेही सांगू लागते का माझा मुलगा तुझ्या प्रेमात पडू नये, तुझ्यापासून दूर ठेवण्यासाठी मी हे सगळं मुद्दामून केलं. मी त्यावेळेला खरंच खूप चुकीचं काम केलं याची जाणीव मला नक्कीच आहे, त्याच्यासाठी मला तू माफ करावं अशी माझी इच्छा आहे. त्यावेळेला कला रडत असते, काहीच बोलत नाही. प्रेमाने त्या सुनाचा हात ती हातात घेते आणि म्हणते, एका मुलीच्या मनाला काय वाटेल, एका मुलीच्या आईला काय वाटतं, हे सगळे अनुभव मला घ्यायचे. तू माझी मुलगी व्हावी, मी तुझी आई व्हावी, हा अनुभव मला मिळू दे. माझ्यावर एवढी कृपा करशील का? तू माझी मुलगी होशील का? मला माफ करशील का? मी खरंच आता सुधारले, मला तुझं प्रेम हवं आहे आणि माझ्या मुलालाही तुझं प्रेम हवं आहे. आमच्यावर प्लीज रागवू नको, रुसू नको आणि आमच्याशी बोलायचं बंद करू नको आणि माझी मुलगी तू झाली तर मला खरंच खूप आनंद होईल, असं ह्या शब्दात ती इथे कलासमोर केविलवाण्या आवाजात बोलते. आणि कला इथे आता ते पाझर फुटल्यावरती जसं दगडाला पाणी फुटतं तसं इथे प्रेमाचा ओलावा कलाला आलेला असतो. चला तर मग पुढे काय होणार पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.